सेवारती या डॉक्टर दिलीप शिंदे यांच्या पुस्तकाचे अभिवाचन करते आहे मी डॉक्टर अदिती काळमेघ. आजचे प्रकरण आहे बायकोचे योगदान भाग दोन. नीलमचा स्वभाव काहीसा अबोल आणि अव्यक्त आहे. त्यामुळे इतर नवरा बायकोंप्रमाणेच आमच्यातही अधूनमधून लुटुपुटूची भांडणं सुरू असतात. पण तिच्या समजूतदारपणामुळे संघर्षाचे प्रसंग मात्र फारसे कधी आले नाहीत. कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात करत असताना माझ्यातला उत्साह अगदी ओसंडून वाहत असतो. प्रसंगी त्याला आवर घालत माझ्यातल्या ऊर्जेला योग्य दिशा देण्याचं काम नीलम अगदी ममत्वाने करत असते. आम्ही दवाखाना सुरू केल्यानंतरही माझी साहित्य क्षेत्रातली आवड जोपासण्यासाठी तिने मला प्रोत्साहन दिले आहे. त्यामुळे माझ्या ह्या जडणघडणीत तिचाही वाटा मोलाचा आहे. आम्ही वैद्यकीय व्यवसाय सुरू केल्यानंतर हळूहळू माझ्या असं लक्षात येऊ लागलं की उलट आपण डॉक्टर असल्यामुळे माणूस पण आपल्याला अधिक समजू शकते. लोक स्वतःहून आपली सुखदुःखे आपल्यासमोर मोकळेपणाने मांडत असतात. त्यातूनच मला लेखन सूर गवसला आणि लेखनासाठी डॉक्टरकी पूरकच आहे ही गोष्ट लक्षात आली. व्हिजिट बॅग आणि मी, रुग्णानुबंध आणि चिखलाचे पाय या तीन लेखमाला आणि पुढे त्याची पुस्तकं प्रसिद्ध झाली. या लेखनाला प्रत्यक्ष कृतीची जोड देण्याच्या प्रेरणेतून संवेदना वृद्धसेवा केंद्र सुरू केलं आहे. सर्वात उल्लेखनीय बाब म्हणजे आमच्या संवेदनातील गेल्या चार वर्षातील अनेक भल्याबुऱ्या अनुभवांचा आमच्या सहजीवनावरही खूप परिणाम झाला आहे. सहजीवनामध्ये समजूतदारपणाचे मोल किती अधिक असते आणि तो नसेल तर अनेकांच्या जगण्याची कशी परवड होते हे संवेदनामध्ये आम्ही जवळून अनुभवले आहे. इतकेच नव्हे तर मनुष्य आपल्या सहजीवनामध्ये समाधानी नसेल तर तो आपल्या मृत्यूलाही समाधानाने सामोरा जाऊ शकत नाही, ही गोष्ट या निमित्ताने लक्षात आली आहे. त्यामुळे नकळतपणे आम्ही एकमेकांना पूर्वीपेक्षा अधिक अगत्याने समजून घेऊ लागलो आहे. हे केंद्र सुरू केल्यानंतर काही दिवसातच आमच्या असं लक्षात आलं की दिवसेंदिवस या उपक्रमाची मागणी वाढतेच आहे. सुरुवातीला आम्ही केवळ दहा बेडची व्यवस्था केली होती. त्यानंतर रोटरीच्या मदतीने आणखी सात बेड वाढवले. जागा अपुरी पडू लागल्यामुळे सामाजिक बांधिलकी मांडणाऱ्या अनेकांच्या आर्थिक सहकार्यातून आणखी तेरा बेड वाढवले. अशा प्रकारे सध्या एकूण तीस वृद्धांसाठी सोय केलेली आहे. संस्थेच्या स्वतःच्या मालकीची इमारत असावी आणि वृद्धांसाठी काम करणारी संस्था म्हणून संवेदना सदैव कार्यरत राहावी या भूमिकेतून थोडेफार हिंडू फिरू शकणाऱ्या वृद्धांसाठी संवेदना घर या नवीन प्रकल्पाचे काम आम्ही काही दिवसांपूर्वीच सुरू केलं आहे.
माझ्या लेखनाच्या आवडीमुळे मी प्रत्यक्ष काम सुरू करण्या अगोदरपासूनच या क्षेत्रामध्ये समरस झालो होतो. नीलमच्या बाबतीत मात्र आम्ही प्रत्यक्ष काम सुरू केल्यानंतर तिलाही ह्या उपक्रमामध्ये गोडी निर्माण झाली. या संदर्भात घडलेला एक किस्सा मला आठवतो. एके दिवशी दुपारच्या वेळी संवेदनामध्ये जेवणाची लगबग सुरू होती. नीलम फेरफटका मारत सर्वांना काय हवे नको याबद्दल विचारपूस करत होती. त्यावेळी आमच्याकडे चिंचणीकर नावाच्या एका आजी भरती होत्या. त्यांनी नीलमला अडवत व्याकुळ होऊन विचारले, मॅडम, आम्ही असे इथे किती दिवस राहायचे? आता नेहमी इथेच राहायचे. हे तुमचे घरच आहे. इथे तुमची काही गैरसोय होते आहे का? नीलम त्यांना समजावत म्हणाली. मग तुम्ही माझी तुमच्या आईसारखी काळजी घेणार का? त्यांनी थरथरत विचारलं. हो, घेणार की, नीलम त्यांच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली. त्यावेळी नीलमचेही डोळे पाणावले होते. नीलमला आपल्या आईची आठवण येणे स्वाभाविकच होते. सहा सात वर्षांपूर्वी नीलमची आई मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन अचानक गेली होती. तिची सेवा शुश्रूषा करण्याची कोणतीही संधी न मिळाल्याची खंत नीलमच्या मनामध्ये कायम होती. तिची ती खंत काही प्रमाणात संवेदनामध्ये काम करण्याच्या निमित्ताने कमी होऊ लागली आहे. संवेदनाचा हा वाढता व्याप लक्षात घेऊन गेल्या वर्षी मी नीलमला तिचा दवाखाना बंद करून पूर्णवेळ संवेदनामध्ये माझ्यासोबत काम करण्याबाबतचा विचार बोलून दाखवला. सुरुवातीला तिच्या मनामध्ये चलबिचल सुरू झाली. इतके दिवस ती स्वतःचा दवाखाना सांभाळत संवेदनासाठी सहकार्य करतच होती. फॅमिली डॉक्टर म्हणून तिने स्वतःची ओळख निर्माण केली आहे. पण याही वेळी तिने समजूतदारपणे मनाचा मोठेपणा दाखवत स्वतःचा दवाखाना बंद करून पूर्ण वेळ संवेदनामध्ये काम करण्यास सुरुवात केली आहे. संवेदना घर या नवीन प्रकल्पाची जबाबदारी तिने स्वीकारली आहे. हा निर्णय घेतल्यानंतर नवरा बायको मिळून एकत्र काम करताना काय काय फायदे तोटे होऊ शकतात याबद्दल आम्ही अगोदरच मनमोकळेपणाने चर्चा केली. आत्तापर्यंतच्या आमच्या एकवीस वर्षांच्या सहजीवनामध्ये आम्हाला एकमेकांच्या शक्तिस्थानांची आणि मर्यादांची जाणीव झाली आहे. त्यामुळे दोघांच्या चांगल्या गोष्टी एकत्र आणून काम करणे आणि खटकणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणे आम्हाला आता जमू लागले आहे. सहजीवनामध्ये परस्पर मतांचा आदर करणे किती महत्त्वाचे असते याचे भान संवेदनामधील अनेक आजी आजोबांशी सध्या गप्पा मारताना आम्हाला येतच असते.
आमच्या लग्नानंतर नीलमची पाठवणी करताना माझ्या मुलीला आनंदात ठेवा असे म्हणत माझे सासरे माझ्या गळ्यात पडून रडले होते. त्याचा माझ्या मनावर सुरुवातीला बराच परिणाम झाला होता. नीलमला आनंदी ठेवण्याची सर्व जबाबदारी आपलीच आहे असा माझा समज झाला होता. पण नवरा बायको नात्यामध्येही एकमेकांची आनंदाची संकल्पना कशी वेगळी असू शकते याचा प्रत्यय संवेदनामध्ये काम करताना आम्हाला येऊ लागला आहे. त्यामुळेही आमचे सहजीवन अधिकच समृद्ध बनू लागले आहे. काही दिवसांपूर्वीच संवेदना घर या आमच्या नवीन प्रकल्पाचे भूमिपूजन झाले. जवळपास गेले वर्षभर सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर आणि शासकीय कार्यालयात चकरा मारल्यानंतर आम्ही संस्थेच्या नावावर प्लॉट खरेदी केला आहे. गुढीपाडव्याला भूमिपूजन करण्याचं नियोजन होतं, पण कोरोना आणि लॉकडाऊनमुळे हा कार्यक्रम पुढे ढकलावा लागला. त्यानंतर चौदा जून दोन हजार वीस रोजी भूमिपूजन झाले. आम्ही स्वप्नपूर्तीच्या दिशेने वाटचाल करू लागलो आहे. याचा आनंद आणि समाधान दोन्ही आहे. यावेळी मात्र मी मुहूर्ताची कुदळ मारण्यासाठी नीलमला माझ्या अगोदर पुढे बोलावले. त्यावेळी दाभोळकर सरांचा खट्याळपणे हसणारा चेहरा माझ्या नजरेसमोर आला. धन्यवाद.